मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. विकासनाना गायकवाड ज्यांच्या नावातच विकासाची सूत्र आहेत, अनेक व्हिजन आहेत, असे सामुदायिक विवाह सोहळ्याचे जनक म्हणून विकासनाना गायकवाड यांची ओळख ही सर्वसामान्यांसाठी आहे. जनक या शब्दाचा अर्थ जर काढला तर जनतेसाठी नेहमी कार्यतत्पर असलेले एक युवा व्यक्तिमत्व, सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं घराघरामध्ये पोहोचलेले एक सामाजिक कार्यकर्ते. मुलगी म्हणजे आई वडिलांच्या डोक्यावरती झालेलं ओझं, तिचं लग्न करणं, या दिव्यामधनं जाणं म्हणजे एक प्रकारे जीवाला घोर लागून राहायचा. तर एकीकडे या परिसरामधील शेतकरी समाज नेहमी निसर्गाच्या लहरीपणाचा शिकार होत असताना ही समस्या ओळखून विकासनाना गायकवाड यांनी सर्वधर्मीय बिगरहुंडा सामुदायिक विवाह ही संकल्पना समोर आणली. पाहता पाहता हजारो लेकींचं कन्यादान या विकासनाना आणि शारदाताई गायकवाड यांनी स्वखर्चानं केलंय. एका आई वडिलांची भूमिका त्यांनी पार पाडली आहे. अगदी कपड्यांपासनं ते दागिने, भांडी, जेवण आणि या सोहळ्याची क्षणचित्र संबंधित वर-वधूंना सुपूर्त करण्यात आली आहेत. त्यामुळे या भागामधील एक सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व, सामुदायिक विवाह सोहळ्याचे प्रणेते म्हणून माननीय श्री विकासनाना गायकवाड यांची मोठी ख्याती आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजसेवेचा बाळकडू घेत वसा आणि वारसा जोपासण्याचं व्रत घेऊन विकासनाना आणि शारदाताई गायकवाड समाजसेवेमध्ये कार्यरत झाले. वारकरी धर्माची भगवी पताका घेऊन चाललेलं हे दाम्पत्य आहे. माननीय विकासनाना गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची पत्नी सौ शारदाताई गायकवाड यांनी हिवरे गावचे सरपंच पद भूषवून लाखो रुपयांची कामं या भागामध्ये करून दाखवली आहेत. अनेक योजना तळागाळामधील सामान्य जनतेपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. यामध्ये विकास नानांच्या खांद्याला खांदा भिडवून रणरागिणी होऊन शारदाताई यांनी हिवरे कुंभार गावाचा विकास साधलाय. जिथे कमी तिथे आम्ही याप्रमाणे अनेक विकास कामं या भागामध्ये मार्गी लावली आहेत. त्यामुळे सामुदायिक विवाह सोहळ्याचे जनक समाजसेवक विकासनाना गायकवाड म्हणजे गतिशील विचारांचे कृतिशील जनसेवक. पाबळ केंदूर जिल्हा परिषद गटामधील एक कर्तृत्ववान नेतृत्व, फुले शाहू आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा वारसा चालवणारे आणि गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी आणि समस्यांना डोळ्यासमोर ठेवून काम करणारं नेतृत्व म्हणजे विकासनाना गायकवाड. कोरोनासारख्या महामारीपासून ते या भागामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली असताना कोणतीही नैसर्गिक आपत्ती असो, त्यामध्ये विकासनाना गायकवाड आणि त्यांच्या पत्नी सौ शारदाताई गायकवाड या दाम्पत्याचा मोलाचा सहभाग असतो. तर विकासनाना गायकवाड यांनी सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमामधनं अनेक गरीब कुटुंबामधील मुलींचा विवाह मोफत लावून देत त्यांच्या संसाराला मदतीचा हात दिलाय.
त्यामुळे सेवेचा आणि माणुसकीचा वारसा जपणाऱ्या या उभयतांचे या परिसरामधनं मोठं कौतुक होत आहे. प्रत्येक कुटुंबियांशी असणारे जिव्हाळ्याचे आणि कौटुंबिक संबंध यामुळे विकासनाना गायकवाड आणि शारदाताई गायकवाड हे या भागाला आगळ्या वेगळ्या समाजभान जपणाऱ्यांपैकी एक नेतृत्व या भागाला लाभलं आहे. विकासनाना गायकवाड आणि शारदाताई गायकवाड यांच्या माध्यमामधून अनेक विकासभिमुख कामं या परिसरात मार्गी लागलेली आहेत. यापुढे देखील ती तशीच सुरू राहणार आहेत. कोणताही राजकीय वारसा नसताना आव्हानामधनं आणि संघर्षमय जीवन जगत असताना परिस्थितीने अनेक वेळा परीक्षा घेतली असताना केवळ स्वयंजिद्द आणि सौभाग्यवती पत्नी सौ शारदाताई गायकवाड यांच्या खंबीर साथीमुळे विकास नानांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. एक निष्ठावंत विकासभिमुख दातृत्वाचा प्रवास सुरू झाला आणि तो आजपर्यंत सुरू आहे. अशा समाजभिमुख समाजसेवक दानशूर व्यक्तिमत्वाच्या राजकीय वाटचालीस आता सुरुवात झाली आहे. राजकारण 10% आणि सामाजिक काम 90% अशी मनी आशा बाळगून पाबळ केंदूर जिल्हा परिषद गटामधनं भारतीय जनता पक्षाचं ते नेतृत्व करत आहेत. कैक आले आणि गेले, पण या भागाचा विकास आणि जनतेला आपलेसं करणारं व्यक्तिमत्व फक्त आणि फक्त विकास नानांच्या रूपानं या भागाला लाभलं आहे आणि म्हणून अशा व्यक्तिमत्वास आपण मतारूपी संधी उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून विकास नानांच्या माध्यमामधनं जनतेची सेवा करण्याची संधी उपलब्ध होईल. तर आधी या भागाचा कायापालट करून दाखवला आणि मग तुमच्याकडे आलो आहे, तेव्हा आपलंही कर्तव्य आहे अशा व्यक्ती राजकीय क्षेत्रामध्ये यायला हव्यात, तर पाबळ गटाचा अजून जास्त कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी हिवरे गावचा तंटामुक्तीचा अध्यक्ष, डावखरे विद्यालयाचा विद्यमान संचालक शरदराव तांबे. आमच्या हिवरे गावातील आदरणीय विकासनाना गायकवाड आणि दीपकदादा खैरे या दोन उमेदवार आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आज आपल्यासमोर येत आहेत. खरं तर हिवरे गावामध्ये विकासनाना गायकवाड 2015पासून नानांच्या बरोबर माझे अगदी मैत्रीपूर्वक संबंध आले आणि एक गरीब कुटुंबातील माणूस विकास नानांकडे पाहिल्याच्या नंतर असं वाटलं नव्हतं की कुठेतरी विकासाला दिशा मिळेल, परंतु विकास नानांनी खूप हलाखीमध्ये आपले जीवन जगत असताना पुण्यासारख्या शहरामध्ये आज ते त्यांचं वास्तव्य असताना आज गावची काहीतरी मी देणे लागतो या भावनेतनं नानानं 2015मध्ये गावामध्ये एंट्री केली आणि एक समाजकार्य म्हणून जे जे काही करता येईल ते गावासाठी त्यांनी प्रयत्न केले. अगदी मी त्यांचा जवळचा एक सहकारी म्हणून ती एक कल्पना मनात आली की आपण या समाजासाठी काय करू शकतो, गोरगरिबांना काय मदत करू शकतो, ही भावना खऱ्या अर्थानं नानांच्या मनात आली.
नानांनी ते उपक्रम चालू केला आणि सामुदायिक विवाह सोहळ्याची सुरुवात हिवरे गावामध्ये त्यांनी सुरुवात केली. अतिशय चांगल्या पद्धतीची सुरुवात झाल्याच्या नंतर नानांना तो प्रतिसाद मिळाला आणि पूर्ण गोरगरिबांच्या कुटुंबाचा एक आधारवड झाले. एक समाजकार्य कसं करावं, एक समाजभूषण नेता कसा असावा, त्या पद्धतीने त्यांनी समाजामध्ये काम चालू केलं. गावातील अनेक लोकांचे आत्तापर्यंत म्हणजे फार जे विवाह सोहळे झाले त्या ठिकाणी स्वतः नानांनी, त्यांच्या पत्नी असतील, प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक वस्तू कशी खरेदी करायची, ह्या कुटुंबाला कशी आपल्या पद्धतीने मदत होईल, त्या भावनेतनं खऱ्या अर्थाने या कुटुंबानं मदत केली. अनेक विवाह सोहळे आत्तापर्यंत हजारी लग्न सोहळे त्यांनी आज हिवरे गावामध्ये केले. एक गरीब कुटुंबातील मुलगा एवढ्या उंचीवरती जाऊ शकतो आणि एवढं समाजकार्य करू शकतो हे नानांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या जवळून पाहिलं. आज त्यांच्यामधून तेच नाही तर मध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली, त्या ठिकाणी केंदूर पाबळ असेल या ठिकाणी पाण्याचा प्रश्न उद्भवला आणि नानांनी त्या ठिकाणी स्वतः टँकर देण्याचं कबूल केलं आणि कुठल्याही प्रकारचं निधी नाही काही नाही, पण स्वखर्चातून माझ्या हे गोरगरिबांना पाणी कसं मिळेल ह्या भावनेतनं नानानं स्वतः टँकर चालू केले. अतिशय त्या लोकांनी खऱ्या अर्थानं देव माणूस मानला की राजकीय राजकारणामध्ये जीवन काम करत असताना लोक काहीतरी आम्हाला द्या तेव्हा आम्ही तुम्हाला देऊ, पण ही भावना कधी नानांनी आयुष्यामध्ये ठेवली नाही. त्या भावनेतनं नानांनी समाजकार्य सुरू केलं. मध्ये कोरोनाचा काळ आला, त्या कोरोनाच्या काळामध्ये सुधीर नानांनी गोरगरिबांना किट वाटून जे काही मदत होईल तेवढी त्या भावनेतनं नानांनी त्या ठिकाणी मदत केली. पुन्हा ती पाण्याची परिस्थिती उद्भवली, त्या पाण्याच्या परिस्थितीमध्ये नानांनी स्वतः खर्च केला, पुन्हा लोकांना पाण्याचे टँकर पुरवले. ही भावना नानांच्या मनात आली आणि आमच्या या गावामध्ये नानांना कुठेतरी पद द्यावा ही भावना गावामध्ये तयार झाली. 2020ची निवडणूक होती. आज आमच्या गावाला 2065 वर्ष आज ग्रामपंचायतीला बिन झालेली आहेत आणि त्या 65 वर्षाच्या काळामध्ये 40-35 वर्षे जवळ बिनविरोध निवडणूक होत होती.
सुनील पिंगळे, सी 24 तास, पाबळ.